औचित्याच्या माध्यमातून एक बाब आपल्या निदर्शनास आणायची होती. आमच्या मतदारसंघामध्ये कुकडीचं आवर्तन सुटलेलं आहे अध्यक्ष महोदय, आणि हे आवर्तन सुटत असताना मधल्या काळामध्ये कुकडीच्या प्रमुख ज्या चाऱ्या आहेत याचा अस्तारीकरणाचं टेंडरसुद्धा झालेलं आहे आणि वर्क ऑर्डरसाठी हे काम प्रलंबित आहे. पण अध्यक्ष महोदय, आमचा हा जो कुकडी प्रकल्प आहे हा आमच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे, कारण माझा मतदारसंघ हा पर्जन्य छायेखालचा प्रदेश आहे. आमच्याकडे पाऊस खूप कमी होतो, त्यामुळे आवर्तनावरती आमचं सगळं इरिगेशन अवलंबून असतं. आमचा मतदारसंघ जवळजवळ बहात्तर टक्के हा पाटपाण्यावरती इरिगेटेड आहे आणि साधारण एक बारा ते तेरा टक्के हे उचल पाण्यावरती आम्ही इरिगेशन करत असतो. हे सगळं होत असताना कुकडी जो प्रकल्प आहे या प्रकल्पातनं अध्यक्ष महोदय पारनेर, श्रीगोंदा, त्यानंतर खाली कर्जत, जामखेड आणि करमाळा या चार मतदारसंघासाठी जवळजवळ चौदा टी एम सी इतकं पाणी आरक्षित आहे. पण आत्तापर्यंतचा अनुभव पाहिला अध्यक्ष महोदय तर साडेदहा टी एम सी पाणी आम्हाला दरवर्षी मिळत असतं आणि हे पाणी जे कमी पडतंय याची कमतरता भरून काढण्यासाठी आम्ही सातत्याने एक मागणी कायम करत आलोय, तो म्हणजे डिंभे ते माणिकडोह हा बोगदा अध्यक्ष महोदय होणं गरजेचं आहे. म्हणजे तसं पाहिलं तर डिंब्यापासून येडगावला जो चारी चालू आहे, कॅनल आहे, या कॅनलचं अध्यक्ष महोदय पंचावन्न किलोमीटरसाठी तीनशे कोटी इतका निधी आतापर्यंत खर्च झाला आणि आणखी चौऱ्याहत्तर कोटीचा आता टेंडर अध्यक्ष महोदय निघालेला आहे. जर डिंभे माणिकडोह बोगदा झाला तर पंचावन्न किलोमीटरच्या ऐवजी आमच्याकडे येडगावमध्ये डिंब्यातनं माणिकडोह मार्गे पाणी हे अठरा किलोमीटरमध्ये अध्यक्ष महोदय येईल.
थोडक्यात थोडक्यात.
तेव्हा माझी आपणाला विनंती आहे की आपण शासनाच्या या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, यांना नक्कीच कुकडीचा खूप चांगला अभ्यास आहे. एखादी बैठक आम्ही चारही जे लोकप्रतिनिधी आहेत यांची आणि शासनामार्फत लावली तर या बोगद्याला नक्कीच कुठेतरी एक प्राधान्य मिळू शकेल अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
सुहास बाबर.